शेगावमध्ये एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भव्य रॅलीचे आयोजन. आज शेगाव शहरात एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये विविध संघटना, विद्यार्थी, महिला व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅली शहरातील प्रमुख रस्त्यावरून शांततेत व अनुशासनाने पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे विजयादशमी निमित्त दिनी बौद्ध धम्म धम्म स्वीकारला. त्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. या रॅलीचे आयोजन स्थानिक बौद्ध समाज, विविध सामाजिक संस्था आणि युवक मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पाडल्याबद्दल आयोजकांनी पोलीस प्रशासनाचे व नागरिकांचे आभार मानले. Maharashtra News one साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.